मेळघाटचे नवनियुक्त प्रकल्प अधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी वैभव वाघमारे यांनी आपले पदभार सांभाळताच मेळघाटचा सखोल अभ्यास करायला सुरुवात केली असून त्या अनुषंगाने Dharni पत्रकार संघाची परिचय बैठक आयोजित करण्यात आली होती. Dharni आदिवासी एकात्मिक प्रकल्प कार्यालयात सहाय्यक जिल्हाधिकारी वैभव वाघमारे यांनी Dharni पत्रकार संघाची परिचय बैठक बोलावली होती, ज्यामध्ये सर्व पत्रकारांचे परिचय करून आपल्या महत्त्वाकांक्षी मौवा बँक प्रकल्पाबाबत पत्रकारांना माहिती देऊन सदर प्रकल्पाच्या यशस्वीतेकरिता सहकार्य करण्याबाबत विनंती केली. प्रकल्प अधिकारी वैभव वाघमारे यांनी मौवा बँक प्रकल्पाबाबत माहिती दिल्यानंतर पत्रकारांना सदर प्रकल्प अत्यंत प्रभावी वाटला व याकरिता सर्व स्तरावरून प्रशासनास सहकार्य केले जाईल असे Dharni पत्रकार संघाच्या वतीने आश्वस्त करण्यात आले. भविष्यात सुद्धा पत्रकार आणि प्रशासन यांचा समन्वय साधून लोकांच्या समस्या सोडवण्यात व मेळघाटातील लाभार्थ्यांना शासनाच्या योजनांचा लाभ देण्याकरिता काम केले जाणार असल्याची चर्चा या प्रसंगी करण्यात आली. हे विशेष. तसेच प्रकल्प अधिकारी वाघमारे यांनी त्यांचे प्रकल्प समन्वयक संदीप यांना सातत्याने पत्रकारांच्या संपर्कात राहून त्यांच्या बातम्या संबंधित प्रशासकीय कारवाई होईल याकरिता त्यांना अवगत करून देण्याबाबत सुद्धा सांगितले. लवकरच वैभव वाघमारे मेळघाटात सकारात्मक बदल घडवून आणणार अशी चर्चा संपूर्ण मेळघाटात केली जात आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.